घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात सात मराठी न्यूज. वैद्यप्रभा चित्र निर्मित, श्रीकांत प्रभाकर दिग्दर्शित, तळकोकण व मालवणी भाषेच्या सौंदर्याने नटलेली आणि स्थानिक कलाकारांच्या वास्तववादी अभिनयाने सजलेली एक सर्वांग सुंदर कलाकृती म्हणजे 'भेरा'. या चित्रपटाला अनेक राज्यस्तरीय, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. हा चित्रपट 21 मार्च रोजी आपल्या जवळच्या चित्रपटगृहात दाखल होत आहे. याविषयी पत्रकार परिषद घेऊन चित्रपटाचे दिग्दर्शक आणि अभिनेते यांनी माध्यमांशी संवाद साधला.
करायला मिळालं. जेव्हा सांगितलं की हे पात्र मूकबधीर आहे, तेव्हा मी म्हटलं की ही काहीतरी वेगळी संधी आहे आपल्याकडे, कारण हे कॅरेक्टरच वेगळं आहे आणि ते साकारताना खूप मजा आली. मुळात अशी माणसं मी बघितली होती ज्या माणसांशी मला कधीतरी बोलावंसं वाटायचं आणि मी बोलायचो पण त्या जी माझ्या गावात आहेत माणसं आणि त्यांच्यासारखं पात्र करायला मिळणं हे मी माझं नशीब
नमस्कार, मी श्रीकांत प्रभाकर. मी दिग्दर्शित केलेला माझा पहिला सिनेमा 'भेरा' हा मालवणी सिनेमा, हा वास्तववादी सिनेमा येत्या 21 मार्चला रिलीज होतोय. आम्ही 28 फेब्रुवारीला सिंधुदुर्गातल्या नाट्यगृहांमध्ये हा रिलीज केला. याचं कारण तिथे सिनेमागृहांची संख्या कमी आहे आणि जास्तीत जास्त मालवणी माणसापर्यंत हा पोचावा म्हणून आम्ही तो केला. सिनेमा जरी मालवणीमध्ये असला तरी ती फिल्म ही अत्यंत संवेदनशील विषयावर आहे. कोविड काळात, कोरोना काळातल्या आपण अनेक कथा बघितल्या, वाचल्या, पण एका मूकबधीर मुलाची काय अवस्था झाली असेल, जो एका रिमोट गावात राहतो, एरवीच त्याला कोणाशी बोलता येत नाही, कोणाचं ऐकल्याला जात नाही, अशा एका मुलाची काय अवस्था झाली असेल ही व्यथा मांडणारा असा हा एक सिनेमा आहे. आणि गेले 1.5 वर्ष आम्ही अनेक फेस्टिवल्समध्ये हा सादर केला आणि आमच्या प्रयत्नांना, धडपडीला चांगलं यश मिळालं. आत्तापर्यंत हा cinema कान्स film market, Pune international film festival, Chandrapur film festival, Stuttgart, Germany, Asian film festival अशा सगळ्या ठिकाणी दाखवला गेला आहे. काही ठिकाणी त्याला अवॉर्ड्स मिळालेले आहेत. आणि हा सिनेमा आम्ही फेस्टिवल सिनेमा म्हणून किंवा आर्ट फिल्म म्हणून किंवा नंतर आल्यावर आम्ही बघू असं तुम्ही न करता आम्ही हा सिनेमा मोठ्या पडद्यावर अनुभव द्यायला बनवलेला आहे. तुम्हाला जर कोकणची प्युरिटी, एक प्रामाणिक कलाकृती बघायची असेल, एक वास्तववादी सिनेमा बघायचा असेल, अनुभव घ्यायचा असेल, तर तुम्ही या सिनेमाला नक्की जा. 21 मार्चपासून हा सिनेमा तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात येणार आहे. Thank you.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका. घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपला चॅनल, आपली बातमी, सात मराठी न्यूज.